बातमी शेतकऱ्यांच्या संदर्भातील आहे. गुजरातमधला पांढरा कांदा परदेशात पाठवण्यास आता परवानगी देण्यात आलेली आहे. मात्र महाराष्ट्रामध्ये लाल कांद्याची अडवणूक कायम आहे. महाराष्ट्राला बंदी आणि गुजरातचा कांदा परदेशात जातोय असंच चित्र काहीसं पाहायला मिळत आहे आणि गुजरातचा कांदा निर्यात करण्यास आता परवानगी देण्यात आली आहे. केंद्र सरकारच्या निर्णयामुळे शेतकऱ्यांमध्ये संताप असल्याचं पाहायला मिळत आहे. केंद्र सरकारच्या निर्यात धोरणाचा सरकारकडून तीव्र निषेध व्यक्त करण्यात येतोय. नाशिक जिल्ह्यामधील शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी असून केंद्र सरकारच्या निर्णयाबद्दल शेतकऱ्यांना काय वाटतं हे जाणून घेतलेलं आहे आमचे प्रतिनिधी अजय सोनवणे यांनी.
केंद्र सरकारने गुजरातच्या पांढऱ्या कांद्याची बंदी उठवली, मात्र त्याच वेळेला नाशिक जिल्ह्यातल्या लाल कांद्याची बंदी उठवली नाही. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये प्रचंड नाराजी आहे.
पांढरा कांदा येतही नाही आणि जो पोळ कांदा येतो, रांगडा कांदा येतो, थोडाफार उन्हाळा कांदा येतो, त्या उन्हाळा कांद्याच्या टायमाला निर्यात बंदी उठवलीच नाही. त्यामुळे तो कवडीमोल भावाला विकावा लागला आम्हाला. पण आता पांढऱ्या कांद्याची निर्यात बंदी उठवली म्हणजे ती गुजरात करता उठवली, म्हणजे भाजप सरकार हे फक्त गुजरात करताच आहे.
गुजरात म्हणजे मोदीचं सरकार आहे, त्याच्यामुळे ते गुजरातकडं जास्त लक्ष देतात. सगळ्या कंपन्या ह्या गुजरातमध्ये जात्या आणि ते शेतकरी वंश म्हणजे सगळं कांद्यावर अवलंबून आहे. तर कांद्याची आवक वाढली का भाजप सरकार निर्यात बंदी करतं. म्हणजे शेतकरी कसा अडचणीत आणायचं हे भाजपला चांगलं माहिती आहे.
पण आता कांदाच नाही ना आपल्याकडं.
शेतीमालाला व्यवस्थित जर बाजार भेटले ना, शेतकऱ्याला कर्जमाफीची सुद्धा गरज नाही. फक्त शेतकऱ्याच्या शेतीमालाला बाजार मिळणं महत्त्वाचे. शेतकऱ्याला बाजार जर व्यवस्थित मिळले तर शेतकऱ्याला म- पैशाची पूर्तता होईल, त्याला कर्जबाजारी होण्याची गरज नाही ना. हं? सरकार जर नुसतं कर्जमाफी करू कर्जमाफी करू, कर्जही माफ करीत नाही, शेतीला बाजार देत नाही.
एकूणच जर बघायला गेलं तर शेतकऱ्यांमध्ये प्रचंड रोष आहे आणि त्यामुळे भाजप सरकारला मतदान करणार नाही असा निश्चयसुद्धा या शेतकऱ्यांनी केलेला आहे. Ajay Sonawane, Saam T V, Manmad.